कोण कोण आहे लाईव्हला कमेंट करा. दीदी हाय, welcome, स्वागत आहे तुझे. कशी आहेस? भाऊची तब्येत कशी आहे? कशी आहेस आणि भाऊची तब्येत कशी आहे दीदी? मस्त. होय. माऊ, माऊ कशी आहे? तुम्ही सगळे कसे आहे? मस्त आहेत, मस्त आहेत, सगळेच चांगले आहेत दीदी. भाऊ कसे आहेत?
माऊ पण मस्त. बरं बरं. जेवण वगैरे झालं की नाही? जेवण झालं का तुझं? उद्या सुट्टी होणार आहे. उद्या सुट्टी पण होणार आहे का? बरं बरं. उद्या होणार? ठीक आहे, ठीक आहे. <coughs> खातात पितात ना आता? उपवासचा चिवडा खाल्ला. हो, आज शुक्रवार बरोबर. शुक्रवारचाच उपवास ना? पंकज भैया जय हिंद, welcome. स्वागत है पंकज भैया लाइव में. पंकज भैया, खाना हुआ कि नहीं? कैसे है आप पंकज भैया? फक्त लिक्विड. अच्छा, अजून पण लिक्विडच का? हां, ते ह्याच्यामुळं समजा. मग तू घरी आहेस का आता दवाखान्यात आहेस? पंकज भैया, खाना हुआ कि नहीं? कैसे है आप? खाना हो गया. अच्छा, खाना हो गया. कैसे है आप पंकज भैया? आज घरीच आहे. आज घरीच आहे का? बरं बरं. हां. तुझे पण 91 सबस्क्रायबर झालेले आहेत हा? हो, ऑफिसला गेलेत. हो ना, ते पाहुणे ऑफिसला गेले असतील ना. लांब आहे ना तुझ्या इथून. आता 92 होतील बघ. हे नवीन आयडी ओपन केली ना मी. मी त्याच्यावरनं पण सबस्क्राईब करते तुझ्या एका याला. हे कमेंट करून ठेवते. म्हणून आज नाही गेले. हो. अमोल दादा नमस्कार, welcome. स्वागत आहे अमोल दादा लाईव्हमध्ये.
अमोल दादा, जेवण झालं का आता? मगाशी मी लाईव्हला म्हणजे लाईव्हवरनं आले कारण की सर्च करत होते तर कुठल्या कुठंच काय पण सर्च होत होतं. त्याच्यामुळं मग फक्त बघत होते, रिप्लाय काही देत नव्हते बघा. काका ने याद आवी हत्ती. हाँ पंकज भैया, वो बोले थे कॉल करेंगे आपको. हा, लांब आहे तुझ्या तिथून, बरोबर. म्हणून अमोल दादा मगाशी तुमच्या म्हणजे बाकीच्या याला काही हे केलं नाही. रवी, हाय हाय रवी, welcome, स्वागत आहे तुझे लाईव्हमध्ये. काय झालं काय माहीत, सर्चच होत नाहीये. जेवण नाही झालं अजून अमोल दादा. रवी, कसं आहेस? काकाने मिल गई सका हूँ. अच्छा. ते कॉल करणार आपको, कॉल करेंगे पंकज भैया, आपको कॉल करेंगे. सर्वांनी आठवणीने लाईक करा, सर्वांनी लाईक करा. सॉरी ताई, लाईव्हला येऊ शकलो नाही. रवी म्हणतोय. काही हरकत नाही रवी, आता आलायस ना, काही हरकत नाही. आणि खालचं पण एक चॅनल आहे रवी, हे मुंबईची भीमकन्या, तर ह्या चॅनलला पण सबस्क्राईब कर. काय होतंय काय माहिती, सर्च वगैरे होतच नाही. फक्त टाइम सांगा लाईव्हचा. दुपारी 2 वाजता असते. मला पण सपोर्ट करा ताई, मी येईल आजपासून रोज. हो, तुला तर अगोदरच सबस्क्राईब केलेलं आहे रवी चॅनलला. अगोदरच केलेलं आहे तुझ्या चॅनलला सबस्क्राईब. नाना गेले का कामावर? हो हो, गेले गेले. कैसी है नवरात्रि? नवरात्रि अच्छी है, अच्छी है. हमारे इधर भी नीचे सोसाइटी में है, नवरात्रि का महोत्सव है. रात में होता है, सुबह आरती, शाम को आरती. कशाबद्दल म्हणत आहे? नाही, तुमच्या याच्यावरनं मी लगेच आले ना दादा. आणि ते ह्यांचं ते कोण होते ते अभिजित, त्यांच्या कमेंटचा रिप्लाय देत होते. ते बोलत होते ना तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केले तर ते सर्च होत नव्हतं, कुठल्या कुठं सर्च जात होतं ते. हँग होतंय ते ए म्हणजे नाही का, हँग झाल्यानंतर नाही का कुठलं पण अक्षर काय पण होते, तसं होत होतं. कुठलेच अक्षर नाही होते. माझी बी लाईव्ह असते तर रात्री 8 वाजता या. अच्छा, रात्री 8 वाजता तुझी लाईव्ह असते का? बरं बरं. हमारे तो कुछ नहीं हो. हाँ, अभी आप ड्यूटी पर है ना पंकज भैया, इसलिए. आप उधर है इसलिए तो हम इधर अच्छे से मतलब रह सकते हैं ना.
आपको नवरात्रि की बहुत बहुत बधाई पंकज भैया. सर्वांनी लाईक करा, अजून कोणी लाईक केलं नसेल तर. जेवण झालं का रवी तुझं? सर्च काय होत नाही? सर्च ABCD ABCD search होत नाही अमोल दादा. बघा, कमेंट पण अडकल्या आता. ब्लूचं समजत नाही आहे, कसा काय वापरायचा मला. अच्छा, ब्ल्यू समजत नाही तुला, कसा काय द्यायचा, कसं काय समजत नाही आहे का? कसा द्यायचा हे कळत नाही आहे का तुला? 20 किलोमीटर से आजू बाजू कोई गांव नहीं है कश्मीर में. अच्छा, इतने दूर है. बरं बरं, ठीक आहे. हो ना. आणि तुम्ही बोलत होते पण काय लिहूच शकत नव्हते दादा. लिहायला गेले ना तर काही पण अक्षर येत होते. देऊ नको रे रवी ब्ल्यू कोणाला, अमोलदादा म्हणतायत. तसं नाही ताई, तसं नाही. म्हणजे मग कसं आहे रवी? काही कळलं नाही बघ. ब्लूचा वापर म्हणजे ब्लूचा वापर आपल्याला थोडी करावा लागते. ते ब्लूचा वापर याच्यासाठी असते की नवीन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी असते ते, किंवा मग कुणाला चॅनल सबस्क्राईब करायला सांगायचं असेल तर. आता तू समजा आता तुला सांगितलं की माझं हे मुंबईची भीमकन्या चॅनल सबस्क्राईब कर, तर त्याच्यासाठी तो ब्ल्यू असतो. ऑफिसमा काम करे काका? हाँ, ऑफिस में काम करते हैं. उनको बोलेंगे पंकज भैया आपसे आपको कॉल करने के लिए. लाईव्ह सुरू झाल्यापासून शिकलो मी, रवी म्हणते. हे ना ब्ल्यूचं ना, ब्ल्यू फक्त त्याच्यासाठीच पाहिजे. दुसरा ब्ल्यूचा वापर काय आहे? ब्ल्यूचा वापर दुसरा काय नाही. आणि कोणी मग जास्त पब्लिक आले तर कोणी वाईट कमेंट करतात, तर आपण जर आपल्या दुसऱ्या आयडीवरती दुसऱ्या मोबाईलमध्ये ब्ल्यू देऊन ठेवला तर आपणच डिलीट मारू शकतो. शिकलो ताई मी, आत्ता हुशार झालो पहिल्यापेक्षा. हो का? बरं बरं, असंच प्रगती करत राहा, अशीच प्रगती करत राहा, खूप पुढे जा. हळूहळू सगळं शिकता येतं, बरोबर की नाही अमोल दादा? लय प्रॉब्लेम येतात विद्याताई ब्ल्यूने. माऊली चॅनल ब्ल्यू दे बंद पडले, एकाने त्याच्या अकाउंटवरचे ब्लॉक केलं ताई. अच्छा, मग ते तर आहेच. कोणी नवीन आला की त्याला कशाला ब्ल्यू वगैरे द्यायचा ना. नवीन परत कोणी आपल्यासोबत चांगलं बोलत नाही तरी पण त्याला पण नाही द्यायचा. आता तुम्ही झाले, रवी, आता हे पंकज भैया समजा हे तर मला माहिती आहे ना नेहमी येणारे आहेत आणि ओळखीचे आहेत. त्याच्यामुळे त्यांना जर ब्ल्यू दिला मी कधी, आता अगोदर तुम्हाला, खान भैयाला आणि अजून कुणाला, दाजीला, ह्यांना ब्ल्यू असायचा. अनिल दादाकडे पण ब्ल्यू असायचा. पण मला माहिती असायचं ना की एवढी सगळी लोकं जी आहेत ती विश्वासातली लोकं आहेत. ती लोकं कधीच ब्लॉक करणार नाही आणि ब्लॉक करणारं कोणीच नव्हतं ना याच्यामध्ये. त्याच्यामुळं मी बिनधास्त, खान भैयाला तर नेहमीच ब्ल्यू असायचा <clears throat> continue, कारण की माहीत होतं ना की खान भैया कधीच ब्लॉक करणार नाही. खूप जणांना ब्लॉक केले त्याने. हो ना. जास्त विश्वास बसल्याशिवाय ब्लू द्यायचाच नाही पण कुणाला. हा, म्हणून तर तो काल कोण बोलला तुम्हाला? सतीश बोलला ना की मला ब्ल्यू द्या. तर तुम्ही बोलले की नाही, मी फक्त ब्ल्यू विद्याताईकडेच राहणार. तर म्हणून मी त्याला खाली कमेंट केली की थोडे दिवस तर होऊ दे ना. थोडे दिवस तू ये, 15-20 दिवस, एक महिना. जसं रवी पण सुरुवातीला किती हे करायचा, मला ब्ल्यू द्या, मला ब्ल्यू द्या. पण त्याला काहीच माहीत नव्हतं की ब्ल्यू म्हणजे काय. फक्त त्याला असं वाटायचं ब्ल्यू म्हणजे एक काहीतरी आहे बाबा की आपलं चॅनल ग्रो होते का काय, असं त्याच्या मनात गैरसमज असन बहुतेक. म्हणून त्यामुळे तो ब्ल्यू द्या ब्ल्यू द्या करत होता. पण आता त्याला पण कळलं की ब्ल्यू म्हणजे काय नाही. ममता ताईंनी मला सर्व शिकवलं, त्यांनी मला खूप शिकवलं लाईव्ह विषयी. हो का? बरं बरं. दाजी दाजी ऑफिसला गेले रवी. माणूस एक महिना 15 दिवस जर आला ना दादा, अमोल दादा, कंटिन्यू लाईव्हला, तर तेव्हा काही वाटत नाही त्याला. आपण डोळे बंद करून ब्ल्यू देऊ शकतो 5-10 मिनिटासाठी. माऊली जगले अकाउंटचे लय ब्लॉक केले त्याने. हो, केलं असेल, केलं असेल, केलं असेल. एवढ्या सगळ्यांना पण ब्ल्यू कशाला द्यायचा? त्यांच्या याच्यावरती सगळ्यांना असतात, A to Z सगळ्यांना देतात ते. एवढ्या सगळ्यांना कशाला द्यायचं? ज्यांना आहे सबस्क्राईब करायचं आहे त्यांना द्यायचा ना. रवी, माझं हे चॅनल आहे ना, त्या चॅनलला सबस्क्राईब कर, मुंबईची भीमकन्या. मी तुला सबस्क्राईब करते नंतर लाईव्ह संपली की. आता माझ्या दुसऱ्या पण मोबाईलमध्ये कमेंट होत नाही ना, नाही तर मी कमेंट केली असती. एक कमेंट झाली. हा पोरगा काही पण सेटिंग करून ठेवते.
रुद्र काय पण सेटिंग करून ठेवते माहिती आहे का दादा. जय भीम, जय भीम, जय भीम अमोल दादा म्हणतायत. आणि हो ना ताई, पहिल्यापेक्षा मी आत्ता हुशार झालो आहे. पहिले नुसतं ब्ल्यू मागायचं, पागल झाल्यासारखं काय करायचं काय पण नुसता ब्ल्यू मागायचं. हो तेच की. मग तुला दाजी ओरडले ना एक दोन वेळेस की रवी तुला ब्ल्यू द्यायला काय नाही, पण तुला कशाला ब्ल्यू पाहिजे ते तर सांग. तुला ओरडले होते ना एक दोन वेळा दाजी की तुला देतो आम्ही, देण्याबद्दल काहीच नाही. मी पण तुला बोलले होते की तू थोडे दिवस तर ये ना अजून. मग तुला दिलं होतं ना नंतर जेव्हा सबस्क्राईब करायचं होतं तेव्हा. <clears throat> आता काय नाही अरे, हळूहळू शिकता येतं. सुरुवातीला कुणाला काहीच माहिती नसतं, पण नंतर नंतर ॲटोमॅटिक सगळं लक्षात येतं, सगळं शिकता येतं. कोणाला दुसरं ब्लॉक करू नाही म्हणून त्याने सर्वांना दिले आहे. अच्छा, हे कारण आहे काय? म्हणून तर म्हणले की एवढ्या सगळ्यांना कसं काय बरं हे देऊन ठेवतायत. मी त्या भागुताई बेजार करतो ब्लूबद्दल, त्या देत नाही. अच्छा, हा ते ते मी एक दिवस ऐकलं होतं त्यांचा तो विषय. रवी, मी तुला या चॅनलवरून सबस्क्राईब करते, मुंबईची भीमकन्या. तू नंतर या चॅनलला सबस्क्राईब कर माझ्या. माझी नवीन आयडी आहे. 212 आहेत आता सध्या तुझे, तर आता 213 होतील बरं का. मी फक्त हाय टाकते मग, कारण की याच्यावर ना सर्च होत नाहीये काही. लय मजा घेतो रात्री त्यांची. हो, त्यांची रात्री उशिरापर्यंत लाईव्ह असते ना. मला काही राग नाही वाटला त्यांचा, दाजीचा समजून सांगतात दाजी खूप सर्वांना. नाही हो, समजून तर सांगतातच, त्यात काही विषय नाही. शिकलो तरी आता सर्व माहीत झालं हळूहळू. हो, असंच माहिती कर आणि हळूहळू चॅनल पण पुढं ने. झाले की तुझे पण 212. हो चालेल चालेल अमोल दादा, काय हरकत नाही, एकाच मिनिटात या. चालेल. नाही, नवीनवाल्यांना सुद्धा सपोर्ट करायचं सांगा. हो सांगते ना, नवीनवाले तर येऊ दे, नवीनवाले येऊ दे, मी सांगते सगळ्यांना सपोर्ट करायला. मी आता तुला 213 नंबरचं सबस्क्राईब केलं बघ, मुंबईची भीमकन्या या चॅनलवरून. आणि फक्त तुझ्या पहिल्या शॉर्ट व्हिडिओला हाय पाठवलेला आहे, तर त्याच्यावरती तू सबस्क्राईब कर आणि व्हिडिओ बघ, व्हिडिओ बघून सबस्क्राईब कर, म्हणजे तुझं पण सबस्क्राईब जाणार नाही आणि माझं पण जाणार नाही.
कोण कोण आहे वरती लाईव्हला कमेंट करा. सांगते, नवीन कोणी आले ना त्यांना पण सांगते तुझ्या चॅनलला सपोर्ट करायला. माझा दुपारी 2 वाजताचा टायमिंग आहे बरं का आता लाईव्हला यायचा. फक्त एकच टाईम येते मी दुपारी 2 वाजता. कोण कोण आहे वरती लाईव्हला कमेंट करा. नवीन कोणी असेल चॅनलवरती तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंट पण अडकतायत, काय करावं. आज काही जास्त वेळ घेत नाही मी लाईव्ह, थोडा वेळच घेते. कमेंट करा कोण कोण आहे वरती लाईव्हला.